मावळच्या इंद्रायणी नदीवरील कुंडमळा येथे झालेल्या दुर्घटनेत 4 जणांना आपले प्राण गमवावे लागले. या घटनेला जबाबदार असणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल. तसेच कुंडमळ्यासोबत राज्यातील इतर पुलांचेही ऑडिट करून सर्व पुलांची दुरुस्ती करण्यात येईल आणि याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, अशा प्रकारची माहिती राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी विधानसभेत दिली. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या निमित्ताने लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आपले मत मांडले. राज्यातील नादुरुस्त पूल आणि जुने पूल तसेच कुंडमळ्याची दुर्घटना याबाबत नेमके मंत्री महोदय काय म्हणाले, थोडक्यात ऐकूयात.
अध्यक्ष महोदय, ही घटना जी घडली आहे, हा पुलाबद्दलची थोडी माहिती अशी, हा 30 वर्षापूर्वीचा लोखंडी पूल होता आणि हा पूल बऱ्यापैकी धोकादायक म्हणजे झाला होता. त्याप्रमाणे स्थानिक प्रशासनानं पण हा पूल धोकादायक आणि हा वापरू नये असं त्या ठिकाणी फलक वगैरे लावले होते. पण तरी पण थोडे पर्यटक किंवा या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर येतात ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा याच्यामध्ये त्या पुलावर पर्यटक जास्त आल्यामुळं तो पूल कोसळला आणि म्हणजे दुर्दैवानं 4 लोकांचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला. म्हणजे ही बाब नक्कीच गंभीर आहे. आणि आताच जे की आमदार साहेबांनी जे प्रश्न इथे केले की एकतर धोकादायक पुलांबद्दल त्यांनी किंवा ज्या ठिकाणी पर्यटन किंवा सगळे, तर साधारण राज्यामध्ये अध्यक्ष महोदय PWDच्या अंतर्गत एकूण 16,395 पूल आपल्याकडे आहेत. आणि यापूर्वी सुद्धा आम्ही विभागाकडनं स्ट्रक्चरल ऑडिट आणि पावसाळ्याच्या आधी पुलांची माहिती केली होती. सद्यस्थितीमध्ये साधारण राज्यातले 4 पूल जे आहेत हे अत्यंत धोकादायक आहेत आणि त्याची तातडीनं दुरुस्ती करण्याचं जे काही काम आहे, जे नियोजन आहे ते सुरू आहे. त्याचबरोबर 8 पूल असे आहेत की ते पण हे त्याचं अजून स्ट्रक्चरल ऑडिट ज्याला आपण म्हणतो ते अजून आमच्या हातामध्ये यायचंय. ते आल्यानंतर त्याची पण दुरुस्ती किंवा नवीन बांधणी, म्हणजे हे चारही पूल आणि 12 पूल, म्हणजे 4 अत्यंत धोकादायक आणि 8 या 12 पूलचं एकदा स्ट्रक्चरल सगळं ऑडिट आमच्या हातामध्ये आलं की आम्ही त्याच्यावर नक्की लवकरात लवकर कार्यवाही करू. काही ठिकाणी दुरुस्ती करणे किंवा काही ठिकाणी अगदी शक्य नसलं दुरुस्ती करून तर नवा पूल बांधणे हे त्या पद्धतीनं नियोजन विभागाकडनं केलं जाईल. त्याचबरोबर दुसऱ्या काही सूचना, म्हणजे आता हा पूल वापरू नये म्हणून हे केलं होतं, तर आपण पुढे सुद्धा अशा पद्धतीनं पर्यटक जिथे येतात तिथं धोकादायक पूल असले तर त्याची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यासाठी त्याला सिमेंटचे बोल्डर्स वगैरे लावणं, अन्य करणं आणि थोडंफार पोलीस प्रशासनाला पण याच्यामध्ये सहभागी करून घेतलं, कारण पोलिसांची कार्यवाही झाली किंवा त्यांची देखरेख असली तर थोडं पर्यटकांवर जरा हे राहतं. अशा पद्धतीचं नियोजन आपण विभागाकडनं हे केलं. अध्यक्ष महोदय, मी आता स्ट्रक्चरल ऑडिटच्या बद्दल आणि पुलाची, राज्यातल्याच पुलाची माहिती दिली आहे. त्याचबरोबर संगमनेरचा पण जो काही ब्रिटिशकालीन पूल आहे तो पण याच्यामध्ये जे आपण 16,000 पूल जे आहेत ह्याच्यामध्ये त्याचं पण आहे आणि त्याचं पण स्ट्रक्चरल ऑडिट करून जे काही दुरुस्ती किंवा नवीन, समजा स्ट्रक्चरल ऑडिट करून अध्यक्ष महोदय दुरुस्त होत नसला आणि तो वाहतुकीला योग्य नसला तर त्या ठिकाणी नवीन पूल बांधण्याचा पण निर्णय आणि प्रक्रिया ही विभागाकडनं केली जाईल. त्याचबरोबर ज्याचा उल्लेख आता आमदार साहेबांनी केला की या इंद्रायणी नदीच्या पुलावर 8 कोटी रुपयाचं एक काम आपल्याकडे मंजूर होतं आणि त्याचं जे काही वर्क ऑर्डर आहे हे देण्यासाठी दिरंगाई झाली. म्हणजे यात काही कारणं आहेत, काही दिरंगाईमध्ये थोडंफार विधानसभेची आचारसंहिता, त्याचबरोबर इंद्रायणी नदीच्या पात्रात ज्या ठिकाणी हा पूल उभा करायचा होता त्या ठिकाणी थोडंफार रांजण खळगे ज्याला आपण म्हणतो असा थोडा त्या पात्राचा प्रकार होता, त्यामुळे जरा त्या ठिकाणी डिझाईनचं आहे. पण तरी पण विभागाकडनं आपण, मी मगाशीच म्हटलं की ही घटना गंभीर आहे, कारण 4 लोकांनी याच्यामध्ये आपले प्राण याच्यामध्ये गमावलेले आहेत. काही अनेक लोक याच्यामध्ये म्हणजे अपघातामध्ये जखमी पण झाली. तेव्हा आपण विभागाकडनं त्रिसदस्यीय समिती एक सचिव स्तरावरची स्थापन केली आहे आणि ते या संपूर्ण दिरंगाई होण्याचं कारण काय आहे आणि कुणामुळे दिरंगाई झाली नेमकं याचं, तर त्याचा एकदा रिपोर्ट आला, 15 दिवसामध्ये आम्ही हा रिपोर्ट या समितीकडनं मागवलाय आणि तो आल्यानंतर जे कोणी दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर कार्यवाही विभागाकडनं केली जाईल. अध्यक्ष महोदय, पावसाळ्यामध्ये जे रस्ते खराब होतात, काही ठिकाणी खड्डे पडतात. आपण त्याला म्हणजे त्या त्या डिव्हिजनला प्रोग्राम दिलालाच असतो मंजूर करून, पण तरी यावेळेला अनेक भागांमध्ये मोठा पाऊस झाला, अचानक पाऊस झाला. पावसाची ज्याला आपण तीव्रता म्हणतो फार मोठी होती, कमी वेळेत जास्त पाऊस झाला. तर अशा अनेक जिल्ह्यांमध्ये रस्ते, पूल या अचानक झालेल्या पावसामुळं अध्यक्ष महोदय नक्की खराब झालेत आणि त्याची दुरुस्ती ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं केली जाते.